Hello everyone, कसे आहात तुम्ही? होप सो खूप छान असतील. अँड आज आहे मंगळवार, आता वाजले साडेसात. तर स्कायू जस्ट आता गेलाय गार्डनमध्ये डॅडीला घेऊन. आज डॅडीला सुट्टी आहे, तर आज फुल डे अभिचा झालाय आराम आणि छोटी मोठी कामं आणि स्कायू बरोबर खेळणं, बस एवढाच झालाय. तर आता मी नाश्ता बनवलेला स्कायूसाठी, त्याची पाठी भांडी पडली आहे नाश्त्याची, आमची चहाची वगैरे. आता ते मी क्लीन करणार आणि जेवण बनवणार. आता दुपारचा राजमा थोडा उरला आहे, तर आता मी बनवणार, विचार करते काय बनवू, एखादी भाजी बनवते, चपाती आणि दाल राईस. चला मग मी थोड्याच वेळात भेटते तुम्हाला. अभिनी आणली आता भाजी, ही कोथिंबीर आणली आहे, पालक आणली आहे आणि कॅप्सिकम आणली आहे. आणि कॅप्सिकम आम्ही कालच खाल्ली, अभिला आठवली नसेल वाटतं, तर त्यांनी ती परत आणली. तर आता कोथिंबीर आणि पालक वगैरे सगळं निवडून ठेवते, म्हणजे कसं जेव्हा पण बनवायची तर इझी होऊन जातं ना, त्यामुळे. चला मी निवडते माझ्या भाज्या.
हॅलो हॅलो एव्हरीवन. परवा पिकनिकला गेलो, त्याच्यानंतर आज वेळ भेटलाय व्लॉग करायला. तिथून नंतर नेक्स्ट डे माझं ऑफिस होतं, जनरल शिफ्ट, आणि त्याच्या त्याच्यानंतर रात्री आलो, परत झोपलो, त्याच्यानंतर व्लॉगच करायला भेटला नाही. तुम्ही व्लॉग बघितलाच असेल अं, ह्याचा आपला नॅशनल पार्कवाला. खूप छान कान्हेरी केव्स बघितलं, तिकडचं वातावरण खूप छान होतं, खूप मजा आली. फक्त पाऊस पाहिजे होता, पाऊस नव्हता म्हणून थोडं गरम गरम असं झालं तिकडे, खूप घाम, खूप हे, खूप पाऊस आला असता ना एकदम बाकी ओव्हरऑल खूप छान होता अं, त्याच्यामध्ये. आणि एकदम बोलतात ना, कमी पैशात चांगला एक दिवसाचा ट्रेक होऊ शकतो तुमचा पण, कारण हार्डली सातशे आठशे रुपये गेले असतील, एवढे जास्त नाही. जाताना पण मस्त जिथे आपण गेटवरती एकदा नाईन्टी फोर रुपीजचं तिकीट काढलं ना, की त्याच्यानंतर डायरेक्ट एक बस आहे, बस पण एसी आहे तुम्हाला मस्त, म्हणजे खूपच भारी एसी, आणि तेरा रुपये तिकीट आहे. तेरा रुपयात तुम्ही तिकडे पायथ्यापर्यंत पोहोचता. दोन बस आहेत, एक रिटर्न ज्याच्यामध्ये पन्नास रुपये देऊन तुम्ही रिटर्न येता, ती बस जरा खूपच चांगली आहे. आणि ही नॉर्मल बस आहे, पण आम्ही नॉर्मलच बसमधून गेलो, ही आपली रेडवाली असते ती बाहेर पण. पण अं, खूप मजा आली. म्हणजे स्टँडिंग पण जायचं असेल त्याला जाऊ शकता, नाही तर ती लोक असं कंपल्सरी नाही, आरामात येते. नाईस सगळं हे आहे. पण दादा पळाला. जाओ जाओ, भागो गो.
<laughs> कुठे चालला? इकडे उडी मार, उडी मार. अरे अरे, माझ्या पाठी पाठी येऊ नको, माझ्या पाठी पाठी येऊ नको. ये तिकडे जा, तिकडे ते बघ, तिकडे का वाजतंय, जा. ये बघ, ये ये. बाबा इकडे खेळणी आहेत, ये इकडे खेळू. हा बघा आदू, अद्वैत बघ, अद्वैत. हा हा, नो उचू ना, नो उचून चल, नो. बघा हा याचं गार्डन जिथे नेहमी यायला यायला पाहिजे. जा नीट, जा जा नीट. हा ऊ. नको बघ तो, नको नको बोलतोय. अस्ती कर, अस्ती.
तर गाईज, स्काय चढतोय, बघू शकता.
बस खाली. हा चल.
कम तर कम.
ये सरकत नाही.
ते सरकत नाही. कम चढतो जरा.
आला दादा आला, सरकत नाही तो.
आता बघूया होतंय की नाही. ओ ओ easy it is.
काढ काढ. हे बघ इथे बघ कसं काढलंय बघ. स्टार काढ काढ काढ, स्टार काढ. बस बस खाली जा. तो दादा गेला, जा. अरे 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 अरे, दे दे, भागो. हो हो, घाबरला. <laughs> बॉम्बला घाबरतो. हाईट नाही पोचत.
चल ये.
Hi guys.
हा, हे जे गार्डन आहे इकडे सारखं दर दर दिवशी याला गार्डन मध्ये यायचं असतं स्कायूला. दर दिवशी, दर म्हणजे बोलतो पूर्ण दिवस गार्डन गार्डन चालू असतं. खेळतो तर फक्त पाच दहा मिनिटं. हे बघा, हे बघ, ए आता इकडे फक्त उभा आहे बघ, इकडे बघ. हाय, भागो भागो करायचं आहे? नको, कुठे जाऊया घरी? ए नो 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 नो, असं नाही. अच्छा मला बोलतोय तो घाल चपला. हम्म आणि कुठे जाऊ, कुठे जायचं आता, कुठे जाऊया?
वागो वागो.
भागो भागो करूया. चल चल, let's go, let's do it, चलो भागो. स्लीपर ये, चलो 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 चल, भागो भागो कर. दा दाखव दादा बरोबर भागो करून. दादा पळ, चालू. <laughs> असती असती. इथे एक फिश वाला आहे ना आपल्या इकडे, मस्त फिश भेटतात, फिश अक्वेरियम. हे बघा, बर्ड्स बीट्स सगळं मिळतात. चल बघू, चलो. वाला डिस्कस चार हजार पाचशे. सी हे भाऊ डिस्कस फिश चार हजार पाचशे. हे बघा, हे मंदिर आहे, इथे तो नेहमी येतो दर दिवशी. मंदिर आणि गार्डन. बघा, लहान मुलं खेळतायत इथे. इकडे गार्डन आहे. स्लोली स्लोली सगळे लहान मुलं खेळत असतात. असती असती असती. मुलांचं पण अरे अरे हॅपी हॅपी हा पण बसला इथे. अरे अरे अरे, दर दिवशी आता भागो भागो पूर्ण घाम आला. अद्वैत नीट नीट खेळायचं.
इकडे मंदिर आहे, इकडे मंदिर पण आहे. चल ये, हो चुप, ये इकडे, येस काय इकडे, ये कायू ये, ए असली असली असली. मी गार्डन वरून आलो डायरेक्ट घरी. आम्ही मम्मीला सांगतोय पडला पडला करून. काय पडला ना,
मम्मा इथे भाजी नीट करते, डॅडीने आणली.
जा. एक पडला कुठे तू, पडला कुठे?
कुठे पडला दाखव मम्माला.
दाखव जा, दाखव हात कुठे पडलास, दाखव
कुठे दाखव, कसा पडला बुबू, कसा पडला तू, कुठे झाला बुबू दाखव, कुठे कुठे लागला, हाताला लागला काय?
बुबू, दाखव कुठे झाला तुला. आणि जा पहिला वॉश कर, हँड वॉश कर, चल चल पहिला फ्रेश हो, चल बाहेर ये खाली चल.
हँड वॉश करायला चल पहिला पहिला हँड आल्यावर काय करायचं, पहिला हँड वॉश करायचं ना बुबू.
हे बघ लागलं त्याला,
बापरे छी, चला चला पहिला आपण बाहेरून आलो काय करतो, हँड वॉश करतो ना बुबू. हा हा लागला, दाखव सगळ्यांना
इथे पण लागलो बघा, हो बघा
कसा पडला बुबू. या चल हँड वॉश करायचं.
धावताना निस्ता भागो भागो.
भागू भागू गेला तू. चला
आलो घरी, खूप पळापळी पळापळी. अद्वैतला तर इतका घाम आलाय, त्याला म्हटलं जा जाऊन जरा एक बाथ घे, आम्हाला पण गरज आहे बाथची, ह्याला पण नाही घेतो. दर दिवशी हे गार्डन आणि ते मैदान, दोन एक मंदिर आता दाखवलं ते मैदान, तिथे त्याला फक्त जाऊन फक्त भागो भागो करायचं असतं, फक्त पळापळी, बाकी काही नाही. आणि तिथे दहा मिनिटं जरी गेलं जायलाच पाहिजे असं त्याचं. दिवसभर नुसतं गार्डन गार्डन, मैदान, मंदिर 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 चाललेलं असतं. आज जरा गार्डनमध्ये खूप हे होता, काळोख होता, आणि नंतर येता येता लाईट लागली. आता तिकडे दहीहंडीची दहीहंडी आता जवळ आली ना, त्याची प्रॅक्टिस आणि त्याचा सराव चालू असेल पूर्ण. थोड्या वेळाने जाऊच तिथे जेवण झाल्यावर बघायला, दाखवतो तुम्हाला. कोकणनगर गोविंदा पथक.
काय साफ करतो? ही कोणती ही कोणती व्हेजिटेबल आहे? कॅप्सिकम, राईट. आवडते ना तुला बुबू? आवडते ना? आता अशीच नाही, कच्ची नाही खायची, उद्या आपण बनवणार तेव्हा खायची, ओके? असंच नाही खायचं. आवडते ना कॅप्सिकम? हा हा
त्याला सीझर पाहिजे कट करायला.
हम्म हा मग ते नाही, ते उद्या कट करायचं, आता कट करून नाही ठेवायची बुबू. काय नको आणू.
नको नको अजून एक नको सीझर आणू, बस झाली एक. त्याला पण ते कट करायचंय.
कट करायची बाबू.
कट करायचे? नको नको, तू फक्त निवड.
स्मॉल तू फक्त निवडून दे मम्मा. काय ठेव,
काम कमी कर, वाढवू नको.
काय ठेव बुबू?
त्याला
सीझर ठेव बोल, मला बोलतो सीझर ठेव.
तो नाही नाही नाही, नको नको, अजून नको सीझर, बस झाली.
अजून नको बुबू, अजून नको.
हा, नको, बस झाली, एकाने होईल.
पण लहान मुलांनी हातामध्ये घ्यायचंच नाही बुबू.
हा चल ये, गपचूप गपचूप. हे बघ कॅप्सिकम पकड, हे बघ काउंट कर, किती का किती आहेत, किती, कुठला कलर आहे?
कॅप्सिकम काउंट कर बुबू. बुबू हा कोणता कलर आहे? हा कोणता कलर आहे? Green.
Green.
Yes, very good, good boy.
Wow. पालक निवडतोय की चुरा करतोय?
तू आजी सारखा बसलाय पटकन निवडायला, भाजी निवडायला.
<laughs> हा आजी सारखा बसलाय. काय करतो तू आदू? स्कायू भाजी.
भाजी चाव.
Okay okay, very good. Help करतो तू
हा गुड बॉय झालाय तो एकदम.
का? हा हा चल बस, दुसरी घे, दुसरी घे.
अजून हे घे, ठीक आहे.
हा ते राहू दे. हा
त्याला वाटतं मेथीची भाजी आहे म्हणून तो तसा हे करतोय.
हा हा
तो मीनल आजीकडे जातो ना, तिथे आजी बरोबर तो निवडतो भाजी.
<laughs> हा हा राईट राईट राईट.
त्याला वाटतं मेथीची भाजी.
बस बस, हा
बस भूकू आता.
अजून नको, बस बस.
ए थांब, झालं. ही ही वाली कर.
हा ही बघ, ही वाली कर.
हा इथे खाली टाका, हे इथे टाक. Good boy.
<laughs> ती चांगली नाही वाटत.
हा खराब आहे ना. हा अजून आजी आजी
<laughs> अच्छा, कट कशी करतो?
कशी कट करायची? पडला पडला.
त्याला धार नाही त्या सुरीला.
हा ते बटर लावायचं आहे म्हणून आम्ही त्याला दिले.
हा बटर लावायचे. <laughs> Cutting cutting vegetables. <laughs> आधी तो पालक कापत होता. काकींनी काहीतरी आणलेलं आहे खायला, दाखवा. अरे वा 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 वा, काय आहे?
आ नाही, कोथिंबीर वडी.
कोथिंबीर वडी. वा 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 वा. काकींची ऑलवेज मस्त फेवरेट, मस्त बनवतात, एक्सलंट डिश बनवतात ते.
हा, म्हणून गरम गरम आणल्या.
खूप खूप धन्यवाद,
आज एवढ्या दिवसांनी केले.
अनन्या आणली कोथिंबीर दहा रुपयाची भेटली.
खूप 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 मस्त.
इथे चाळीस रुपये.
मुली फार झाली.
नाही नाही नाही, मला तर आवडली, छान झाली
श्रीनुनी खाल्ली, श्रीनुनी खाल्ली का?
ना, खा ना, चांगले.
नाही, तिकडं होता.
खुश आज, मस्त मजा आला आज जेवायला. Thank you so much. <laughs> आज संध्याकाळचं जेवण राईस, राजमा, चकाची डाळ आणि कोथिंबीर वडी. बस काय, येस, राईस राईस. चला चला, जेव जेवण करूया, जेवणानंतर भेटू आपण. या सगळे जेवायला. <laughs>
हे आहे स्कायूचं जेवण, चपाती, भात, वरण आणि पनीरची भाजी. हो, तर आता रात्र झाली आहे, स्काय झोपला आहे, अभि पण झोपला आहे. तर आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. होप सो तुम्हाला आजचा ब्लॉग खूप आवडला असेल अँड काही सजेशन असतील तर प्लीज प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि आम- आमच्या ब्लॉगमध्ये अजून तुम्हाला काय नवीन बघावंसं वाटतंय ते पण सांगा. चला मग आता मी हा ब्लॉग इथेच एंड करते. चलो, good night, take care, bye.